सर्वांचं लक्ष असणार आहे. आणि नऊ प्रभागामध्ये बालवडकर विरुद्ध बालवडकर आहे. अमोल बालवडकर हे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि जे भाजपचे लहू बालवडकर ज्यांना पहिल्यांदा संधी दिली भाजपने ते असणार आहेत.
हम्म.
त्या लक्षवेधी लढतीकडे आपलं लक्ष असणार आहे. आता त्यानंतर आपण मुंबईच्या आकड्यावर येतोय, तर मुंबईचा आकडा बदललेला आहे. जवळपास अडुसष्ट जागी ही भारतीय जनता पार्टी पुढे गेलेली आहे, तर ठाकरे बंधू हे बेचाळीस जागी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अपेक्षेपेक्षा चांगली परफॉर्मन्स या ठिकाणी काँग्रेस करते.
ठाकरे बंधू बेचाळीस.
अकरा जागी सध्या काँग्रेस समोर दिसते, कारण वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर त्यांच्या सोबत आहे.
सर्वात मोठी बातमी म्हणजे एकशे पंधरा जागांवर जे आहे आपण पाहू शकतो वसई विरार महापालिकेमध्ये वस-, वंचित बहुजन जे आघाडी आहे ह्या एकशे पंधरा जागांवर ठाकूरांची भव्या ही आघाडीवर आहे. एकशे पंधराच्या एकशे पंधरा जागेवर आपण पाहिलं की विधानसभेला त्यांचा मोठा पराभव त्यांना पा-, पाहावा लागला होता दोघांचाही, वडील आणि मुलाचा.
बरोबर, दोघांचाही
मात्र यावेळेस महानगरपालिकेत वसई विरारमध्ये एकशे पंधरा जागांवर प्रशांत ठाकूर यांची जी आहे ती वंचित बहुजन आघाडी जी आहे ती आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
विधानसभेला चुकी झालेली आहे किंवा मतदारांनी त्यांना कौल नाही दिला, मात्र त्याचं कुठलं तरी दुःख ठाकूरांना असेल किंवा मतदारांनाही कळालं असेल की आपण काय केलंय, त्याचाच आपल्याला प्रत्यय येतो की काय असं तिथला निकाल सांगतो.
हम्म. परतफेड जी आहे. हम्म.
एक एकशे पंधरा जागेवर एकशे पंधरा जागी ठाकूरांची आघाडी जी आहे, पक्ष आहे, तो सध्या आपल्याला पुढे पाहायला मिळतोय.
असं भाजपला सुद्धा नागपुरात जमलेलं नाहीये
नाग नागपुरात भाजपला सुद्धा जर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर आणि ठाकरे बंधू जोडले तर थोडी भाजपच्या पुढे फक्त निम्म्यात पाहायला मिळते. मात्र पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार हे कडवी झुंज भाजपला देताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यातला आता सगळ्या आकडे येतात, एकोणचाळीस जागी भाजप गेलेले, सोळा जागी राष्ट्रवादी आहे, शिवसेना एकनाथ शिंदे चार जागी आणि शिवसेना ठाकरे एक आहे आणि काँग्रेस एका जागी आहे.
आणि काँग्रेसला प्रत्येकी एका जागेवर आघाडी आहे. हम्म.
ठाकरे आणि मनसेची जी काही युती आहे पुण्यामध्ये, तिथे मात्र त्यांना आता एक जागा पुढे गेलेली.
हम्म.
ती कुणाची जागा आहे? वसंत मोरे आहेत की मनसेचे साईनाथ बाबर आहेत शहराध्यक्ष, हे पाहावं लागणार आहे.
हम्म.
मात्र सध्या तरी आपल्याला आकडे आता समोर आपल्या यायला लागलेले आहेत.
मुंबईत आतापर्यंत एकशे सत्तावीस जागांचे जे दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस जागांचे कल आपल्या हाती आले, त्यातले अडुसष्ट जे आहेत ते महायुती आहेत, तर ठाकरे बंधू बेचाळीस जागांवर आहेत. अकोल्याचा सुद्धा निकाल आहे, भाजप बारा तर काँग्रेस तीन आणि शिवसेना ठाकरे एका जागेवर आघाडीवर आहेत. चंद्रपुरात भाजप महायुती पाच, राष्ट्रवादी एक, शिवसेना ठाकरे एका जागेवर आहे. मालेगावामध्ये जी इस्लाम पार्टी आहे, जे माजी आमदार आहेत आसिफ शेख यांची ती पार्टी एक जी आहे.
हे अंतर फार कमी येतंय, त्यामुळे मुंबईमध्ये काटेकी टक्कर आहे.
हम्म.
मुंबईमध्ये जे काही दोनशे सत्तावीस जागा आहेत त्यापैकी जवळपास निम्म्या आपण अर्ध्या जागा म्हणू शकतो जवळपास त्याचा सध्या निकाल हाती येत आहेत.
हम्म.
आणि तिथले जे काही एरिया आहेत, एरिया वाईज ज्या ठिकाणी ठाकरेंची ताकद आहे त्या ठिकाणी काय आकडे बदलू शकतात का याकडे आपल्याला पाहावं लागणार आहे.
हम्म.
मात्र तुर्तास तरी ठाकरे बंधू बेचाळीस जागी पुढे आहेत आणि भाजप शिंदे एकोणसत्तर जागी. सर्वे एक्झिट पोलवाले सध्या तरी या आत्ताची कलाच्या कलाचा जर विचार केला तर सध्या सर्वे हे खोटे होते कालचे. बऱ्यापैकी सर्वे हे हा महायुतीला जवळपास एकशे चोपन्न जागा देत होते आणि ठाकरे बंधूंना फारच कमी जागा सांगत होते.
फेल आहेत ते, फेल आहे.
ते मनाला पटत नव्हते, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला पटत नव्हते, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाला असं वाटत होतं की ठाकरे मुंबईत यावे अशी भावना ही मराठी माणसाची होती. कारण मराठी अस्मितेचा मुद्दा राज आणि उद्धव ठाकरे या दोघं बंधूंनी केला होता आणि मराठीसाठी आम्ही एकत्र आलो असं त्यांनी पहिल्या भाषणात आणि पहिल्या कार्यक्रमात देखील त्यांनी बोललं होतं की आमचे वाद आम्ही बाजूला ठेवलेत फक्त मराठीसाठी. आणि राज ठाकरेंनी जे भाषण केलं.
सम आपल्याला समजणार आहे. मात्र बेचाळीस हा आकडा काही वाईट नाहीये. एरिया वाईज जर आपण पाहिलं तर एकशे एकोणतीस जागेचे आपल्याला सध्या कल आलेत. अजून जवळपास शंभर जागचा कल यायचा बाकी आहे, त्यामुळे हा आकडा बदलू शकतो.
घ्यायचं बाकी आहे.
ठाकरे समर्थक असाल, शिवसेनेला सपोर्ट करत असाल एक आणि मनसेला समोर.
बाजूने असल्याचं चित्र आहे. उद्धव ठाकरेंनी जे आहे ते आपलं एकनाथ शिंदेंनी जे आहे ते भाजपसोबत गेल्यानंतर जी जेवढी शिवसेना नेली त्या टक्क्यांमध्ये ते अठरा जागा आहेत त्यात. त्यामुळे हे आपण म्हणायला वाव आहे की हे जे आहे पक्षा ज्यावेळेस पक्ष विभागला त्यावेळेस मतदार सुद्धा विभागले, त्यावेळेस जे उमेदवार आहेत ते विभागले आणि त्याचाच कुठंतरी एक फटका जो आहे तो पूर्ण शिवसेनेला बसला, जे तुटल्यानंतर असे बिखरल्या गेल्यात.
पुण्यामध्ये देखील आता सध्या मुरली अण्णा मोहोळ, मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत आणि चंद्रकांत पाटील आहेत ते आता सध्या कमालीचे खुश आपल्याला पाहायला मिळतील, कारण एकोणचाळीस जागी भारतीय जनता पार्टी पुढे आहे आणि फक्त आणि फक्त सोळा जाग्यावर अजित पवारांची राष्ट्रवादी उभ समोर आहे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी देखील दोन जागी उभी आहे आणि इतर ठिकाणी आपल्याला फक्त काँग्रेसचा एक उमेदवार दिसतोय आणि ठाकरेंचा एक उमेदवार पुढे दिसतोय. म्हणजे महाविकास आघाडीची दाना दान पुण्यामध्ये उडालेली आहे. फक्त भाजप आणि अजित पवार असाच सामना आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळतोय आणि तेच चित्र पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. पिंपरी चिंचवडमध्ये इतर सगळे मिळून राष्ट्रवादी दहा आणि अजय शरद पवारांच्या दोन जागा अशा बारा, शिवसेना दोन आणि सोळा जागी जवळपास चौदा ते पंधरा जागी भाजप पुढे, म्हणजे आकडा हा खासून आपल्याला पाहायला मिळतोय. आता मुंबईमध्ये सातत्याने आकडे बदलत आहेत. मुंबईमध्ये
पुण्यातली एक ब्रेकिंग न्यूज आहे की पुण्यामध्ये जे नेमकेच राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष सोडून जे प्रशांत जगताप यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला ते सध्या आठशे त्र्याहत्तर मतांनी पिछाडीवर असल्याचं सध्या चित्र आहे.
हम्म
त्यांच्या विरोधात अभिजित शिवरकर जे आहेत ते एक हजार नऊ मतं घेऊन आघाडीवर आहेत. तर पिंपरी चिंचवडमध्ये पोस्टल मतमोजणीत राष्ट्रवादी काँग्रेसनं कधीच आघाडी घेतल्याची आहे.
प्रशांत जगताप प्रशांत जगताप यांनी फार मोठी चर्चा घडवली होती, कारण एक जान आणली होती, एक जीव आणला होता या निवडणुकीमध्ये, जी वन साइड चालली होती भाजपच्या बाजूने.
हम्म
मात्र प्रशांत जगताप आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वरिष्ठांना सांगितलंय की मला अजित पवारांसोबतची युती मान्य नाही, त्यामुळे मी वेगळा निर्णय घेतो, मला माझ्या राजकारणाला मी थोडा स्वल्पविराम देतो. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसमधून ते निवडणूक लढवत आहेत. मात्र जे विचाराच्या मुद्द्यावर प्रशांत जगताप हे काँग्रेसमध्ये गेले ते काँग्रेस सध्या प्रशांत जगताप आपल्याला पिछाडीवर पाहायला मिळत आहे, कारण प्रशांत जगताप यांच्या रूपाने एक नवं चैतन्य या निवडणुकीमध्ये आलं होतं आणि एक कोणीतरी एक आयडिओलॉजीसाठी लढतोय, एक विचारासाठी कुठला तरी नेता नेता कार्यकर्ता लढतोय, याचं कौतुक प्रशांत जगतापांचं महाराष्ट्रभर झालं होतं. मात्र ते प्रशांत जगताप सध्या तरी आता कल आले आहेत त्याच्यामध्ये तरी पिछाडीवर आहेत. मात्र हे चित्र बदलू शकतं अभिषेक, कारण
महापालिकेचा पूर्ण एकोणतीस
काँग्रेस हे कट टू कट फाईट देते कोल्हापूरमध्ये, कारण काँग्रेस देखील सतरा जागी आहे आणि त्या ठिकाणी ठाकरेंचे पण काही उमेदवार चांगल्या पद्धतीने लीड घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म
त्यामुळे कोल्हापूर एक असं वन साईड होईल असं सांगता येत नाही.
हम्म
सत्ता कुणाची येईल ते आपल्याला थोड्या वेळानं कळेल. मात्र कोल्हापूरकरांनी देखील मनावर निवडणूक घेतलेली आणि काँग्रेसच्या बाजूने त्यांनी मोठी ताकद आपल्याला उभी केल्याचे आपल्याला पाहायला हे सध्या आकडे दिसत आहेत. मुंबईमधून दिलासादायक चित्र आहे. मुंबईमध्ये चौवेचाळीस जागी ठाकरे बंधू पुढे गेलेले आहेत, एकाहत्तर जागीच महायुती आहे, भाजप आणि शिंदे हे अडकलेले पाहायला मिळत आहेत आणि अकरा जागी काँग्रेस पुढे, राष्ट्रवादीने देखील खाता उघडलेलं आहे आणि इतर सहा असे एकूण जर सगळा आकडे पुढे केले तर आपल्याला जवळपास भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या आकड्याच्या जवळपास सध्या हे इतर सगळे पोचताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपल्याला मुंबईतील जे जागे कल जे येत आहेत ते कल हे जवळपास एकशे तीस जागेतले आहेत आणि जवळपास शंभर जागा म्हणजे दोनशे अठ्ठावीस जागापैकी जवळपास एकशे तेहतीस जागेचे सध्या आपल्याला दोनशे सत्तावीस पैकी एक एकशे तेहतीस जागेचे कल आलेले आहेत आणि यामध्ये एकाहत्तर जागी भाजप शिंदे आणि ठाकरे बंधू चौवेचाळीस जागी, अकरा जागी काँग्रेस.
एका जागेवर इथं लीड घेत आहे तर इतर एका ठिकाणी आहे. तर ह्या नाशिकचं झालं. छत्रपती संभाजीनगरमध्ये युती तुटली होती भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची, मात्र इथं या दोघांमध्ये टक्कर पाहायला मिळायच्या ऐवजी भाजप आणि एम I am मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जी आहे टक्कर पाहायला मिळते. भाजप या ठिकाणी दहा जागांवर तर एम I am पक्ष जो आहे हा सात जागांवर आघाडीवर असल्याचं सध्या चित्र आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे इथं तिसऱ्या नंबरला गेल्याचं चित्र आहे. फक्त चार ठिकाणी जे आहेत ते आघाडीवर आहेत. त्याच पाठोपाठ राष्ट्रवादी जी आहे अजित पवारांची त्याला दोन ठिकाणी आघाडी मिळाल्याचं आपण पाहू शकतो. सध्या आपण पिंपरी चिंचवडमध्ये भाजप फक्त तेरा जागांवर आलेला आहे, तर राष्ट्रवादी जे आहे दोन्ही त्या मिळून बारा जागेवर, म्हणजे तेरा बाराचा आकडा आहे. पिंपरी चिंचवडमध्ये घासून चाललंय, काटेकी टक्कर आहे. पुण्यात भाजपचे माजी गृहराज्यमंत्री जे आहेत त्यांचे मुलगा त्यांचा मुलगा अविनाश बागवे हे पिछाडीवर आहेत प्रभाग क्रमांक बावीस मधून. ते माजी शहर शहर राज्यमंत्री जे आहेत गृहराज्यमंत्री बागवे यांचे पुत्र आहेत, ते सध्या आपल्याला पुण्यातून पिछाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतं.
बागुल जे आहे ते काँग्रेसमध्ये खूप वर्ष राहिलेले आहेत आणि बागुल सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले, ते भाजपच्या वाटेवर होते अशाही चर्चा झाल्या, मात्र ते अखेर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले आणि तिथून ते निवडणूक लढवत आहेत.
हम्म
बागुलांचा एक मोठं मोठी ताकद त्या भागामध्ये आहे, मात्र त्यांनी विधानसभा पण लढवली होती, पर्वती विधानसभा.
हम्म बर
आता बागुल पिछाडीवर म्हटल्यावर एक विचार करायला लावणारी बातमी आहे, कारण बागुलांची एक मोठी ताकद, व्यक्तिगत ताकद त्या भागामध्ये होते, मात्र ते काँग्रेसच्या तिकिटावर लढत होते. आता ते एकनाथ शिंदेचा धनुष्यबाण त्यांनी आपल्या हातात घेतलेला आहे, त्यामुळे सध्या पहिले कल आहेत हे चित्र अभिषेक बदलू शकतात.
हम्म
मात्र मुंबई आणि पुणे, पिंपरी चिंचवड, अहिल्यानगर या ठिकाणी सगळ्या लोकां सगळ्या नागरिकांचं लक्ष असणार आहे आणि अनेक जण कमेंट पण करतायत विविध प्लॅटफॉर्मवर लेट्सअपच्या. तर मुंबईमध्ये एकोणसत्तर जागी सध्या भाजप आणि शिंदे दिसत आहेत, तर ठाकरे बंधू हे पन्नास जागी फिफ्टी पूर्ण केलेली आहे ठाकरे बंधूंनी.
हम्म
पन्नास जागा ह्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दोघांच्या दोघा भावांच्या युतीने सध्या पन्नासचा आकडा पूर्ण केलेला आहे, तर एकोणसत्तर आकडा हा भाजप आणि एकनाथ शिंदेचा अडकलेला आहे.
मुंबईत.
त्यामध्ये नऊ जागी काँग्रेस पुढे, तर सहा जागी आपल्याला इतर पक्ष सध्या आपल्याला पाहायला मिळतात. या दोन्हीचे हे इतर पक्ष आणि भारतीय जनता पार्टी शिंदे एका बाजूला जर केले तर थोडीच तोड परफॉर्मन्स सध्या तरी आपल्याला ठाकरे बंधूंचा पाहायला मिळतो. ठाकरे बंधू जवळपास वीस ते पंचवीस जागी.
जागा ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. भाजपची आघाडी जास्त जागांवर आहे, त्याच्यात ठाकरे बंधूंची आघाडी पण वाढते, मात्र एकनाथ शिंदेची आघाडी अठरा जागांवर कायम राहिलेली आहे. संभाजीनगरमध्ये भाजप दहा, एकनाथ शिंदे आठ, राष्ट्रवादी दोन, तर एम I am सात जागांवर आघाडीवर आहे. ठाकरेंना इथं फक्त चार जागा मिळाल्या आहेत. पुण्यात अजूनही महायुतीला जे महाविकास आघाडीला आपलं खातं उघडता आलेलं नाहीये. महायुती महाविक महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरेंची, मनसे आणि काँग्रेस यांना मिळून शून्य जागा आहेत. तर पुण्यात ठाकरेंना एक जागेवर जे आहे ते लीड मिळताना दिसत आहे, काँग्रेसला एका जागेवर लीड आहे. भाजप एकोणचाळीस जागांवर इथं सर्वाधिक जागांवर आघाडीवर आहे, तर राष्ट्रवादी जे आहेत दोन्ही मिळून त्यांना पंधरा जागांवर जे आहेत ते जवळपास आघाडीवर असल्याचं चित्र आहे. तर पुण्याच्या पहिल्या फेरीत जे आहेत प्रभाग क्रमांक चाळीस भाजपचे चार उमेदवार आपल्याला आघाडीवर पाहायला मिळते. याच्यात रंजना टिळेकर, पूजा कदम, वृषाली कामठे आणि अर्चना जगताप यांच्या नावांचा जो आहे तो समावेश असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे आपण हा निकाल पाहिला. चंद्रपुरात भाजपचे भाजप जे आहेत ते चार जागेवर, एकनाथ शिंदे एका जागेवर आघाडीवर आहेत. मालेगावामध्ये शिवसेना शिंदे चार जागांवर, तर इस्लाम पार्टी जी आहे त्या इस्लाम पार्टी आता जी स्थापना झाली आहे तिनं चार जागांवर तीन जागांवर जे आहे ते आघाडी घेतल्याचं सध्या चित्र आहे. ठाकरेंच्या माजी महापौर ज्या आहेत त्या श्रद्धा जाधव या सुद्धा प्रभाग क्रमांक दोनशे दोन मधून ज्या आहेत त्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
श्रद्धा जाधव
त्यामुळे मुंबईत सध्या जर आपण पाहिलं की ठाकरे बंधू
दिसतंय आपल्याला एकशे पस्तीस जागेवर सध्या मतमोजणी सुरू आहे मुंबईमध्ये. त्यामध्ये एकोणसत्तर जागी महायुती, अर्थात त्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत, राष्ट्रवादी आहे आणि दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधूंनी एक नवीन दोघांनी निकाल आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येतच राहू. तुम्ही LetsUpp Marathi च्या प्रत्येक सर्व.